City News, वसा जनसेवेचा.
शेगाव तालुक्यातील गावातील केस गळती आणि टक्कल बाधित रुग्णांची संख्या कालच्या तुलनेत आज दुप्पट झाल्याचं धक्कादायक दृश्य आहे. या अज्ञात आजाराची रुग्णसंख्या गुरुवारी नऊ जानेवारी अखेर शंभरवर पोहोचली आहे. या केस गळतीच्या आजारानं आज अखेर अकरा गावात पाय पसरलेत. काल संध्याकाळी ही संख्या एक्कावन्न इतकी होती. नंतर प्राप्त झालेल्या अहवालानंतर ती अडुसष्ट इतकी झाली. दरम्यान आज शेगाव तालुक्यातील अन्य गावात करण्यात आलेल्या सर्वेक्षणानंतर ती आज संध्याकाळपर्यंत शंभर पर्यंत पोहोचली आहे. आज गुरुवारी जवळा बुद्रुक प्राथमिक आरोग्य केंद्र अंतर्गतच्या तरोडा कसबा गावात दहा रुग्ण आढळून आले. जलम केंद्र अंतर्गतच्या माटरगाव आठ, पोहुरजिरा बारा, निंबीत पाच रुग्ण आढळून आलेत. आज अखेर अकरा गावात शंभर रुग्ण आढळून आलेत. यामुळे बाधित रुग्णांची संख्या आणखी वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. दरम्यान यापैकी काही गावातील पाण्याचे नमुने जैविक आणि रासायनिक तपासणीसाठी अकोला येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय येथे पाठवण्यात आले. त्यांचा अहवाल आरोग्य विभागास प्राप्त झालाय. हे पाणी पिण्यायोग्य नसल्याचं अहवालातून स्पष्ट झालंय. या पाण्यात नायट्रेट्सचे प्रमाण जास्त आहे. हे प्रमाण एक लिटर पाण्यात दहा मिलीग्राम असायला हवे, मात्र ते प्रमाण चोपन्न मिलीग्राम असल्याचं आढळून आलंय. तसेच क्षाराचे प्रमाण दोन हजार शंभर निघाले असून सामान्य स्थितीत ते केवळ एकशे दहा इतके असायला पाहिजे, असे वरिष्ठ सूत्रांनी स्पष्ट केलंय. यावर कळस म्हणजे या पाण्यात घातक असे आर्सेनिक आणि लीड आढळून आले. त्याची तपासणी करण्यासाठी पाण्याचे नमुने पुणे प्रयोगशाळेत पाठवले असल्याचं सूत्रांनी सांगितलंय.
सर, कालच्या प्रकरणामध्ये म्हणजे जे खा बोंडगाव यामध्ये केस गळतीचं प्रमाण वाढलं आहे, त्या संदर्भातला पाणीचा अहवाल काय आला आणि नेमकं काय म्हणता येईल त्यात?
अ, प्राथमिक अ, तपासण्या केल्यानंतर थोडंसं तो खारपानपट्टा ऑलरेडी आहेच, तर स्किन स्पेशलिस्टला आमच्या वाटलं की याच्यामध्ये नायट्रेट्स, आर्सेनिक आणि लीड याचं प्रमाण जास्त आहे का हे तपासावं. तर आम्ही खामगावच्या लॅबला ते पाणी सॅम्पल पाठवलं. त्याच्यामध्ये नायट्रेट्सचं प्रमाण हे दहाच्या आत नॉर्मली असायला पाहिजेत, परंतु जे सॅम्पल आम्ही पाठवलं त्याच्यामध्ये चोपन्न मिलीग्राम पर लिटर इतकं जास्त प्रमाणात नायट्रेट्स आढळून आलं आहे आणि त्याचं टी डी एससुद्धा एकवीसशे आहे. लीड आणि आर्सेनिकची तपासणी बुलढाण्यात होत नाही, त्याचे सॅम्पल आम्ही पुण्याला पाठवलं आहे. एक आठ दहा दिवसात त्याचं पण सॅम्पलचे रिझल्ट्स येतील. पण ह्या एवढ्या म केमिकल दूषित पाणी असल्यामुळं बरेचसे हेल्थ प्रॉब्लेम निर्माण तिथं त्या भागामध्ये होत आहेत.
त्यामुळे मग केस गळतीचं प्रमाण त्याच्यामुळे होऊ झालं का असं म्हणता येईल?
असं एक्झॅक्टली म्हणता येणार नाही तो, कारण ते क्लिनिकली डायग्नोस आम्ही फंगल इन्फेक्शन केलं आहे. आता ते फंगल इन्फेक्शन का ठराविक एरियातच होतं आहे याचं इन्व्हेस्टिगेशन आम्ही करत आहोत. इपिडेमिओलॉजिकल सर्वे झाल्यानंतर ते आपल्याला कळेलच की नेमकं याच भागामध्ये फंगल इन्फेक्शन जास्त का आहे म्हणून.
सध्या किती आता रुग्ण आढळून आलेले नेमके, आता सध्याचं अपडेट काय आहे?
सध्याचा अपडेट कालपर्यंत एक्कावन्न रुग्ण होते. आजचा अपडेट माझ्यापर्यंत दुपारपर्यंत येईल. पण रुग्णांची संख्या सध्या घटते आहे, वाढत नाही आहे. आणि ज्या लोकांचे केस गेले होते त्यांचे केस पण उगायला परत सुरुवात झालेली आहे.
काय आव्हान करायला आपण?
आपलं आव्हान हेच आहे, घाबरून जाण्याची गरज नाही. मी काल जेव्हा गेलो तर असं वातावरण दिसलं की महिलांमध्ये जास्त करून महिलांमध्ये भीतीचं प्रमाण जास्त होतं की असंच जर टक्कल राहिलं आयुष्यभर तर कसं. पण आम्ही त्यांना समजून सांगितलं आहे फंगल इन्फेक्शनमुळे होतं आहे, जसं तुमचं इन्फेक्शन कमी होईल तसे तुमचं केस पण उगायला परत सुरुवात होतील. आणि काल आम्ही अँटीफंगल ट्रीटमेंट सुरूसुद्धा केली. रिपोर्ट काय येतील त्यानंतर अजून परफेक्ट ट्रीटमेंट आपल्याला देता येईल, पण आज क्लिनिकल डायग्नोसिसच्या बेसिसवर आपण त्यांना ट्रीटमेंट सुरू केलेली आहे.
पाण्याचा वापर करावा की नाही करावा, काय आव्हान करावं?
आता हे बोलणं, पाणी तर जीवनावश्यक गोष्ट आहे. पाणी ट्रीटमेंट करूनच ते प्यायला पाहिजेत, कारण एवढं हार्ड वॉटर पिणं म्हणजे ते परत किडनीला प्रॉब्लेमॅटिक होणार. बाकीचं पण नायट्रेट्स एवढ्या हाय लेवलला असल्यानंतर हिमोग्लोबिनचे पण प्रॉब्लेम्स होतात. त्याच्यामुळं डेफिनेटली हे पाणी तर पिण्यास अयोग्य आहे असाच रिपोर्ट माझ्याकडे आहे.
City news Buldana.